हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Anvi swati vlog या चॅनलवरती. तर आज तयार व्हायला पण वेळ नाही मला, कारण इतकं काम, आता जस्ट काम झालं, साडेतीन चार वाजले. आणि अन्वीला आंघोळ वगैरे घातली, तिला खाऊ चारला. आत्ता जस्ट खाऊ वगैरे चारला. हाय कर ग. तर आता काम जरा वाढलेलं आहे घरात, आल्यावर कामं वाढतात. तर सकाळी ना डबा वगैरे करून दिला एवढा मोठा, आणि मग त्याच्यानंतर झाली ह्याचं सुरू झालं हे. चला आता काम वगैरे तर झालेलं आहे सगळं, स्वयंपाक झाला, दोन सकाळीच करून घेते स्वयंपाक आणि सगळं रेडी एकदम स्वच्छ क्लीन वगैरे झालेलं आहे. तर काल तर तुम्ही पाहिलं, कालचा ब्लॉग पाहिला नसेल तर बघा. काल सगळं सासूकडनं वगैरे आणलं होतं सामान वगैरे, म्हणजे गावावरनं आलेलं होतं. तर सगळा मसाला वगैरे भरून ठेवला. आज काय नाही, मग एकदम आराम. आज काय थोडं शेंगा वगैरे आता सोलायचे, सोलायचं लागलेलं आहे. बघू आता ते कस कधी होतंय काय होतंय. आता हिला झोपवते आणि कामं करते. तर चला, हां दाब, तूच दाब. Anvi लई सतवायला लागली. Anvi शांतच बसत आहे. हट्टी तर एवढी झाली काय सांगायचं. लय मारीन तू, अजून हट्टीपणा करू नको. लय हट्टीपणा वगैरे करायला लागली, शांतच बसत नाही. तूच कर अभ्यास. आत्ता अभ्यास कर म्हणती, नंतर अभ्यास करणार आहे का नाही काय माहिती. काय काम वगैरे आणि तिथं नेऊन ठेव आणि हे कर, नाही मी अभ्यास करते म्हणते, चल अभ्यास करू अभ्यास करू. तर हेच चालू असतं तिचं. गप आहे देवा. आणि काय झालं ना, अशी म्हणते देवा देवा गप आहे देवा, असं करते आणि हा ना अनु दाबू. तर Anvi असं झालंय, Anviचा आता लय आगाऊपणा करते. तर असं लावून दे लावून दे हे तर चालूच असतं दिवस आणि रात्र. तर चला आजचा हा व्लॉग होता. आज काय मूड पण नाही काय करायचा किंवा काय, बघू. चला आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.